नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. चुकवू नये असं काही या सेगमेंटमध्ये आज आपण भेटतो आहे. आजकाल तुम्ही जर बघितलं असेल तर ऑस्टिओपोरोसिस, hip fracture, low bone density हे सगळे आता सतत ऐकू येणारे शब्द झाले आहेत. आपल्या आजीच्या काळात किंवा इव्हन आपल्या आईच्याही काळात हे एवढे कानावर पडत नव्हते, पण आज बऱ्याच जणांना ह्या समस्या भेडसावतात आणि त्याचं कारण कदाचित असू शकतात, म्हणजे त्याला अनेक कारणं असू शकतात. त्यातलं एक कारण आपण ज्या पेयांचा मारा स्वतःवर करतो ती पेय. अमेरिकेतल्या हार्वर्ड विद्यापीठात याच्यावर एक व्यापक संशोधन करण्यात आलं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की 3 प्रकारची पेय आपल्या शरीरातल्या हाडांमधलं कॅल्शियम खेचून घ्यायला खूप जबाबदार आहेत आणि ती टाळलीच गेली पाहिजेत. त्या पेयांचीच माहिती मी आज सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत कृपया हा एपिसोड बघा. म्हणजेच थोडक्यात आपण ती पेय अगदी मोठ्या कोडकौतुकाने पैसे घालून घेऊन, विकत घालून घेऊन पितो आणि आपण आपल्या शरीरासाठी दुखणी विकत घेतो. आणि ही दुखणी इतकी भयंकर की ज्या हाडांच्या सापळ्याने आपला हा सांगाडा उचलून धरलाय किंवा आपण उभं राहू शकतोय किंवा ॲक्शन करू शकतोय, त्या हाडांच्या सापळ्याचीच आपण वाट लावत चाललेलो आहे. हे टाळणं आपल्या हातात आहे आणि त्यासाठी हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. या 3 ड्रिंक्समधलं दारूचा उल्लेख तर मी केलेलाच नाही. दारूचे घातक ह्याच्यावर आपण बरेचदा बोललोय, पुढेही काही एपिसोड्स येतील. इतर जी पेय जी अगदी लहान मुलं आणि बायकासुद्धा घेतात, त्यातलं पहिलं आहे सोडा. सोडा आता अनेक फ्लेवर्समध्ये यायला लागलाय आणि अनेक जण सोडा आवर्जून घेतात. एकतर ॲसिडिटीची समस्या खूप व्यापक झाल्यामुळे लोक ॲसिडिटी शमवण्यासाठी सोडा घेतात किंवा स्टाईल स्टेटमेंट म्हणून घेतात आणि त्याच्यात लोकांना फार भूषण वाटतं. पण ह्या हाडामध्ये सोड्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड असतं आणि ते जेव्हा आपल्या शरीरात खूप मोठ्या प्रमाणावर या सोड्यामुळे जातं त्यावेळेला आपल्या शरीरातला फॉस्फरस आणि कॅल्शियमचा तोल बिघडतो, कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन कमी होतं शरीराचं आणि मग शरीराला जी कॅल्शियमची गरज लागते ते कॅल्शियम आपलं शरीर आपल्याच हाडांमधून खेचून काढतं आणि त्याच्यामुळे आपल्याला लो बोन डेन्सिटी, ऑस्टिओपोरोसिस, वारंवार फ्रॅक्चर्स होणं असे सगळे त्रास आपल्याला संभवतात. त्यामुळे सोडा टाळला पाहिजे. सोड्यामधला आणखी एक घटक घातक ठरतो आणि तो आहे कॅफिन.
आपल्या शरीराला 400 मिलीग्रॅमपर्यंतचं कॅफिन हे ओके आहे, म्हणजे तितपत चालू शकतं. पण लोक जेव्हा सोड्याचा मारा स्वतःवर करतात आणि त्याच्या जोडीला पुन्हा कॉफी वगैरे घेतात, त्यावेळेला हे कॅफिन अतिरिक्त प्रमाणात आपल्या शरीरात जातं आणि त्याचाही दुष्परिणाम हा असाच हाडांवर दिसतो की कॅल्शियम कमी झालं आहे, हाडांची घनता कमी झाली आहे, फ्रॅक्चर्स व्हायला लागले आहेत, ऑस्टिओ आरथ्रायटीस किंवा ऑस्टिओपोरोसिस झाला आहे वगैरे वगैरे. त्यामुळे सोडा हा टाळला पाहिजे किंवा घ्यायचाच असेल तर फारच मर्यादित स्वरूपात कधीतरी असाच घेतला गेला पाहिजे. दुसरा मी आत्ता उल्लेख केला, ह्याच्यात कॅफिन असतं. त्या कॅफिनचा परिणाम लहान मुलांना सुद्धा जेव्हा सोडा दिला जातो तेव्हा त्यांची वाढ खुंटण्यात किंवा उंची खुंटण्यात असा होऊ शकतो. त्यामुळे लहान मुलांनाही सोडा अजिबात दिला जाऊ नये. कॅफिनचा उल्लेख केल्यावर कॉफी हे आपोआपच आलं. एनर्जी ड्रिंक्स आणि कॉफी हे दुसरं पेय आहे जे आपल्या शरीरासाठी घातक ठरतं, हाडांसाठी विशेषतः घातक ठरतं, कारण त्याच्यातही कॅफिनचं प्रमाण, शुगरचं प्रमाण, ॲडिटिव्हचं प्रमाण हे खूप जास्त असतं आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराचा जो नैसर्गिक तोल आहे तो बिघडतो आणि आपल्या शरीरातलं कॅल्शियम आपल्या हाडातनं खेचून काढायला आपलं शरीर सुरुवात करतं आणि ते आपल्याला घातक ठरतं. आणि तिसरं जे पेय आहे ते बॉटल टी. आपल्याकडे बॉटल टीचं प्रमाण एवढं आलेलं नाही. मिल्क टी आपण घेतो, मिल्क टीपेक्षाही ब्लॅक टी चांगला, ग्रीन टी चांगला असं सांगितलं जातं. पण तरीसुद्धा आपण जो मसालेदार चहा टपरीवर किंवा आपल्या घरात करून घेतो तोही माफक प्रमाणात घेतला तर चांगला आहे. पण जो बॉटल टी असतो त्यात क्रीमी होण्यासाठी एजंट्स घातलेले असतात, प्रिझर्वेटिव्ह घातलेले असतात, शुगर प्रमाण जास्त असतं आणि या सगळ्यामुळे तो बॉटल टी आपल्याला खूप घातक ठरतो, हाडांच्या दृष्टीने घातक ठरतो. पण परदेशात त्याचं सेवनाचं प्रमाण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे अमेरिकेत झालेलं संशोधन आहे, त्यामुळे त्यांनी तेही पेय त्याच्यात घेतलेलं आहे. आपल्याकडे सुदैवाने त्याचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे ही तीन प्रकारची जी पेय आहेत, म्हणजे पहिलं सोडा, दुसरं एनर्जी ड्रिंक, तिसरं कॉफी आणि चौथं म्हणजे एनर्जी ड्रिंक कॉफी त्यांनी एका सेगमेंटमध्ये एका ह्याच्यात घातले म्हणून हे तीन म्हटलं, तशी चार होतात. आणि <coughs> बॉटल टी ही पेय आपण टाळली पाहिजेत किंवा घेतलीच तर अत्यंत मर्यादित स्वरूपात घेतली पाहिजे. नाही तर मग हिप फ्रॅक्चर होणं, आणखीन कुठेतरी काय काय होणं, नी रिप्लेसमेंट करायला लागणं, हाडं झिजणं, मणक्यांचे विकार होणं, असे सगळे ऑस्टिओपोरोसिस, ऑस्टिओ आरथ्रायटीस यांना आपण दोस्त बनवतोय, एवढं लक्षात ठेवायचं आणि मग विचार करून ही पेय घ्यायची. ही अशीच माहिती घेऊन मी दर गुरुवारी चुकवू नये असं काही या सेगमेंटमध्ये आपल्याला भेटणार आहे, ती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. शनिवारचा तर आपला मुख्य एपिसोड असतोच. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.